नमस्कार. आजच्याला मेंढकं जरा बाजाराला गेले तर या कुणाला वाना, कुणाला टोप्या आणि कुठं मेंढराला औषध ह्या आणायला गेल्या तर या. तर मेंढरं हालायचा टाईम झालाय आता. सकाळी लवकरच गेल्यात, पण गाडी गावता येता औषध घेता त्यांना जरा टाईमच होईना आता. मग आम्ही आता मेंढ्या मी अर्चना आता निघालोय मेंढ्या. खासदार तू नको येऊ बाबा, जा बिराडाव बस आपल्या पळ. झाला माघारी खासदार बी येऊ नको, येणार आहे. खासदाराला बी बिराडाव जर माणूस नसलं ना त्याला एकट्याला बी करमत नाही, मग तो मेंढरा बरोबर निघतो. आता वाघ्या येतोय का राहतोय काय माहीत. खासदार कवा तरीच मीडिया असतो पण वाघ्या सारखा असतो. बोलू का ग अर्चना? वय टर टर. कुत्री आहेत भरपूर इथं, म्हणून आपल्या असल्या बिताडामध्ये नेऊन बिराडा पाडल्यात आहे. आणि मग हे एक ठिकाणी इथनं अशी बारीक जरा वाटे, त्या वाटत ना आता मेंढर आत पण नेतो आणि बाहेर पण आणतो. वय टर टर. मेंढर वाड्यातनं हलवल्याच्या नंतर चांगला आम्हाला 10 मिनटं हवेने गेली. 10 मिनटं मेंढ्या चालल्या हवेने. लय गर्दीत दाबावलं मेंढराने, गाड्या पण भरपूर होत्या, त्याच्यामुळं लय दैन झाली आमच्या दोघीची. आता लय लांब आलोय आम्ही मेंढ्या घेऊन, अगदी नुसतं जंगलातच आलो या. मेंढक्यांनी फोन केला होता, आम्हाला लय टाईम लागन, तुम्ही तुमच्या पद्धतीने मेंढ्या आजच्याला वाळा. आता थोडंसं वारं बी सुटलं या. अर्चना पाणी आणाय गेली होती, पाणी घेऊन आले. भेटलं होय?
भेटलं.
कसले गार गार आहे का?
आहे गारबे आणि फिल्टर दिलंय.
फिल्टरचं आहे.
पियान मग बाटली द्यायची माघारी त्यांची. हा.
प्यायचे होतं अजून?
पिया तुम्ही, मी पिली आता. मेन बाय तेवढं फुगस तर दम खाऊन खाऊन तेवढी बाटली पिलं आणि मग भरून आणली तुम्हाला परत.
आता मग दम खाऊन प्यायच लागेल वाटतं. मेंढर गेली,
तुम्ही बी दम खाऊन प्या प्या आणि मग मेंढ्या माघारी जाताना बाटली देऊन जाऊ त्यांची.
देऊ मग बाटली आपल्याला वागावता पण नाही यायची.
मग काय
आपल्या का कागात येतं, अंगावर आणलेल्या लुंगी येतं, काठ्या येतं.
हा.
सकाळी एक बाटली आणली असती तर एवढा आपल्याला त्रासच नसता झाला.
मग काय, पण सकाळी पाऊस हे गरजत आणि बिरजत होता, त्यामुळं म्हणलं पडन पाऊस. गारटलं होतं सगळं.
ताण बी नाही लागायची वाटलं. शेळ्यांना पण चांगला झाडपाला आहे आणि मेंढराला बी गवात आहे चांगलं. पाऊस जिकडं तिकडं झाल्यामुळं गवताचं चाऱ्याची काय काळजीच नाही. कुठं मेंढ्या चाराय नेल्या तरी फुगून येतात. अगदी निवाचक पाणी आहे. जरा गाया म्हशीवाले बी चरून देत नाही तर. वय अर्चना घे गोळा करून. हाव हाव I I वय वर लागून हान. वय हाव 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 हाव. <laughs> काय वा चांगलं ताणलं म्हशीवाल्यांना होय. हा हाना म्हणलं की लगेच हाणायला लागतं आपल्याला बी. हा मग काय, आता ते म्हशीवाल्या दादा आहेत, ते आले ते मेंढर काढून द्यायला. गेलं गेलं बाबा, हा आजच्या दिवस आहे, उद्या नाही थांबत असं म्हणलं. ऐकल्यावर बरं वाटतंय जरा. काय काय असं म्हणून ऐकतात, पण काय काय निघूनच जमात्यात ना.
मग काय, निघून नाही मग मागणं ताण्यात काढतात
डायरेक्ट मेंढराला दगडी घालत्यात, माणसाला पण. म्हणजे हॉल पडायला बघतात मेंढक्यांना पण. पण आपलं समजा मेंढक्याचं कसं आहे आता त्यांना मेंढरं चारायचं, त्याच्यामुळं आपण जास्त त्यांच्यावर ताल करू शकत नाही. त्याच्यामुळं आपलं गपचीप खाली गोण घालून तिथनं मेंढ्या घेऊन जायला लागतं. आता आले आम्हाला मागाशी मागून माणूस गाडी येऊन मेंढरं आमची मोरं ताणली. मग आम्ही लांब मोरं आलो अजून बी, जिथं चारायचं होतं तिथनं पण 1 किलोमीटर मोरं घेऊन आलोय. आता इथं चारून परत माघारी वाड्यावर जायला लागन बरंच लांब. मोर नाही दिसला काय का अर्चना? तो कोकत्यात आहे, कोकत्यात आहे, पण ते दिसलं नाहीत. अर्चना गोळा करून घे व्यवस्थित. हा इकडं वरती गेल्यात मीडिया, मी मोर चालते. मोरच्या मी दबावते, तू मागच्या जाडवानातल्या मोर हान एखादं चुक बिकन. मेंढरा आता चांगले निहार थांबल्या तर या माघारी वळावल्या तर आता रानशेंड्याला जाऊन. तर जरा थोडंसं मी शिवाय आणलं होतं सकाळ धरणं, पण हातातच नव्हतं घेतलं. आता मेंढ्या गप पडल्या तर म्हणलं थोडंसं शिवावं. सगळं तयार झालंय, वाईच राहिलंय. लय तर लय मन लावून जर शिवलं तर ते अर्ध्या तासाचंच काम आहे त्याच्यात. तयारच झालंय आता हे दळणी. याला म्हणजे मी बरंच दिवस घालवलंय शिवायला, आणि जसा टाइम भेटन तसं हे शिवलं. आता लय तर लय अर्ध्या तास शिवलं तर होऊन जाईन. त्याला संध्याकाळपर्यंत मी पुरच करीन आणि राहिलं थोडंफार तर मग ते एखाद दिवशी त्याला तयार करीन. हे म्हणजे एक लय बारीक दोरा टाकायला लागतो या, तरच मग त्या कामाला शोभा असते. आपल्या आवडीनुसार आपण शिवतोच. इकडं जंगलामध्ये मोर पण भरपूर आहे, पण दिसला नाही एक पण, पण कोकत्यात लय.
असं आता बारीक मधनं जिथं जागा राहिला तिथं मी दोरं ते टाकून घेते या, किंवा त्याला सराळून म्हणायचं, शिवून म्हणायचं, दोरं टाकून म्हणायचं. असं त्यांनी मला एका चिठ्ठीवर ही नावं लिहून दिली होती आणि मग ती बघून मी नावं काढल्यात ही. मस्त अशा मेंढ्या चारल्या, अगदी मेंढ्या पण जोगावल्यात आता. चांगलं चराय भेटलं, वेगवेगळं चरायला भेटलं. याल झाडपाला गवात शेवटच्या टोकाला येऊन आता माघारी फिरावल्या ते. अर्चना चारल्या ना चांगल्या मेंढ्या, टोकाला येऊन माघारीच फिरवल्या. आता हळूहळू फिरवल्या माघारी. आम्हाला वाटलं होतं अर्चना दोघी मेंढ्या काही मेंढ्याला नीट चरायला गावतंय का नाही, पण चांगलंच गावलं चराय. ते एक म्हशीवाल्या दादाने ताणल्यामुळं म्हणलं आता कोणाका फिरवावं, तेच अक्कल गेली होती. पण जरा मोरं आणली मग आम्ही मेंढरं मोरं अगदी मस्त चरायला पण गावलं हिरवंगार. त्याच्यामुळं मेंढ्याचं बरं झालं, काळजीच नाही राहिली. शेळ्यांचं खाणं म्हणजे वर झाडा वलकामून आणि मेंढ्यांचं खाणं सतत खाली जिमनी तोंड. आता हे शेळी बरीच जसं तोंड पोचन असं वर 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 खात चालली. खाली दोन पाय देऊन वर दोन पाय खाली देऊन खाते अगदी पाला. मेंढ्या अगदी कुठं कुठं पाणी पण गावतं या, असं नदीला पाजार लागलेलं आणि चराय पण भेटतं या. तर आता हे नळी आहे, त्या पाण्यातनं चालली मी पण. मेंढरं पण त्याच्यातनं झाडेला येते आता. जिला ताण लागली ती पाणी पितंय, ज्याला नाही लागली ते चरतंय. आम्ही सकाळी लवकरच मेंढ्या हलवून आणल्या होत्या चा इकडं. होय अर्चना, चालले ना माघारी आता?
रान शेंड्याला आले आता माघारी फिरलो.
आता फिरवल्या माघारी. शेळ्या बी भारी चारल्या,
चारल्या ना शेळ्याला झाड पाला गावला चांगला.
टणटण्या कुठं बोरीचं, हिवराचं, खैराचं, सुबाबळी खरंच करायला भेटलं.
पाहिजे ती भेटला शेळ्याला.
शेळ्यांना पाहिजे ते भेटलं. मेंढ्याने बी खाला झाडपाला कुठं काय गावात, जास्त मेंढ्याने गावातच खाला. आता संध्याकाळी जाऊन आम्हाला पाणी भरायचंय, स्वयंपाक. पाणी आम्ही भरलंच नव्हतं. सकाळी व्हायचं दोघीची दैनात झाली. म्हणलं मेंढकं लवकर येते म्हणून आमचं एक जण आम्ही कोणीतरी मग घरी राहिलो असतो, त्याच्यामुळं गाळ गाळत चाललं होतं काम. मेंढक्यांचा फोन आल्यामुळं मग मेंढराला बी उशीर झाला, मग पाणी काय भरलंच नाही, तसंच निघलो जेवून. दुसरं धुणं दाणं हे सगळं ठेवलं होतं गोळा करून. सरपान बी आहे चुली मोरं, फक्त पाणी नाही. आता पाणी जाऊन आणायला लागन, तिथून पुढं मग चूल पेटवायला लागन. जर मेंढकं जर आलं असलं तर मग भांडी जर मोकळी बघितली त्यांनी तर भराय बी बसल्या या. मेंढकं बी कधी कधी आम्हाला बी मदत करू लागतात. तर ते कोण दाजी पण आलं वाटतं मेंढराला आडवं. लय हुशार केला हो.
झाला हो टाइम काय गाड्या गावात
आणल्या का वाना कुठे
आणल्या ना. आता बिराडाव
त्याचा नव्या नाही घातल्या वय?
नव्या नव्या नाही घातलेलं की आता म्हणलं नव्या लय आवाळ झाली त्याच्या पायाला लागायचं बेवाटे. मग ते म्हणलं एक दिवस ह्या ह्या या ह्या एक दिवस घालायच्या, ते एक दिवस घालायचे, ह्या एक दिवस घालायच्या, ते एक दिवस घालायचे.
हा नव्या घातल्या घातल्या लागत्या तर पायाला फोड येतात.
आणि मग अशी घातल्या.
दीपाला नाही गाठा दिवशी फोडा आल्या वय, ते चपला घातल्या तर.
हा मग म्हणून येताना घातल्या त्या नव्या.
हा
तर आता मग इथनं मी बेरा का यायचं म्हणून मग परत ह्या जुन्या वापरा.
अर्चना आणल्या का माना
आता आणल्या आणल्या त्या त्या वाज मोठ्या झाल्या.
त्यांना? त्यांना
समत्याला आणले, तिघाला आणले आम्हाला. तुझ्या मोठ्या झाल्या. मग आता काय करायचं तेव्हा ना.
होय. आणि ते कुठे आता औषध आणाय गेले का?
हा ते औषध नाही गेला त्याला चिचवडला मामा दोघ जण
कोण कोण दोघं गेली का गणा?
गाणं आला पाय
होय. आम्ही वाट बघतोय आताच मेंढकं येत्यात मगच येत्यात, पण मेंढक्यांना 6 वाजल्या आणि गाड्या मग
हाय गाड्याचा ट्रॉफिक मारणार द्या काठी काठी पण नाही आणली. काय आणलं काय आज घरी विसरून राहिला हो.
काय काय आणलं होतं
लाडू आले त्या
अगं? काय भुका लागल्या होत्या, आम्ही काय गोड लाडू खात असतो आता.
लाडू आणलं होतं.
बरं काय ते घरीच राहिले
पाणी नाही, पाणी नाही अख्ख्या हिरभर त्या तिथं एक ठिकाणी अर्चना आणि बाई पाणी आणाय गेले, मग भेटलं त्या तिथं.
पुढं तिकडं होई परत गेटवरून,
मग हा त्या गेटवर तिकडे मेंढ्या गेलत्या ना.
परत गेटवरून गेलते.
हा गेटपर्यंत आतनं गेटपर्यंत नेले आम्ही, आधी दडकून माघारी आणल्या, मग परत बाहेरून पण नेले गेटपर्यंत.
मग बरं झालं. कोण काय बोललं
आतलं वाईस बोललं, पण आता एक म्हशीवाला दादा आला होता, त्याने ताण्या काढला जरा.
असं खा लागलं, खा लागलं काय ते आहे.
हो खा लागला. मग आणल्या नाही, मग बिचारा काय नाही म्हणला, फक्त जाऊ द्या म्हणला बाहेर. मग आणले आम्ही बी, आम्ही नाही लय तटीला.
ते आहे समजूतदार आहे माणूस, ते सांगतो समजून, एक बार सांगतो समजूतदार.
भूक लागली होती, आम्ही वाट बघित होतो की आपलं मेंढका कोणचा येऊ द्या, पण मोकळा येत नाही ना.
हा ते मी काय झालं अहो, मी उठला असा जे वाईट मला ते हॉटेलचं खाल्लं तरी माझं पोट भरत नाही. ती माझी आपली घरची भाकर येडी शेळी का असा ना ते खाली ना तरी पोट भरतंय.
हा शिड्या नव्हत्या ना, ताज्या गेलते ना आम्ही.
ताज्या होत्यावर ते मला भाकर खाल्याशिवाय मला गोडी आतच येते गेटात घेत येता येता दिसली दिसली.
गुढी बघितले गुढी गेलत का तुम्ही? अरे मी म्हणलं होतं पाणी पाजायला, मग कुठं पाणी?
तुम्ही पाणी नाही पाहिजे सकाळी बाहेर नव्हती पाहिजे,
सकाळी पाऊस नाही गाराडा घातलेला नव्हते म्हण.
तुझा काही पाणी नव्हती पाहिजे आयला, त्यामुळे उभी राहिली तू, मला वाटलं विचारून उभी राहिली.
आवा फोन लावते तुमचा की गुढी पाणी पाजा तेवढी म्हणून घरी.
कुठं फोन होता? अरे अरे गावलाच नाही. बरं जा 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 तुम्ही जा.
आता कुठनं जा मी?
हो का असं हो का इथून माथ्याने जा, माथ्याने एकदा त्या आधीच ना मोर गेला ना मग नाही टेन्शन, फक्त ह्या इथपर टेन्शन, या पांढऱ्या घर आहे ना तिथपर टेन्शन.
हा कंच्या आता निघाले या कच्च्या रस्त्याने मी. ह्या रस्त्याने बी बऱ्याच लांबवर मेंढ्या चालणार आहेत. आणि मग पुढं हवेला गेल्यावर बी चांगल्या 10 मिनटं चालत्यात आणि लय हवेला गर्दी आहे, कारण भरपूर गाड्या आहेत. आता हे असं मधनं मधनं नेल्या होत्या आम्ही तिकडं चारायला मेंढ्या, वाट बघून वाट बघून. हे अशा तारा पण भरपूर, कुठं बिथाड, कुठं तार, कुठं पत्रा, त्यातनं थोड्या थोड्या वाटा आपल्या मेंढ्या जायचा पुरत्या गावल्या आम्हाला, त्यातनं नेल्या आम्ही मेंढ्या. आता त्याच वाटाने परत माघारी येते ना. मी म्हणत होते मी मेंढ्या बरं येते, तर अर्चना दाजी म्हणलं जा मोरं, तर म्हणलं मग पाणी बिणी तरी बरा मोरं जाऊन, पाण्याचा टिपका नव्हता. या हवेने बरंच लांब जायचं आहे. आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.